पोलीस अधीक्षक लातूर सोमय मुंडे यांना महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचा राज्यस्तरीय बाल स्नेही पुरस्कार जाहीर. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून बालकांसंदर्भात केलेल्या कामगिरीचा आधार घेऊन पुरस्कार जाहीर झाला असून त्यांचा थोडक्यात आढावा असा. शालेय विद्यार्थ्यांमध्ये सायबर क्राईम, पोक्सो कायदा, रॅगिंग कायदा, बालविवाह, बालमजुरी, वाहतूक नियम, ज्येष्ठ नागरिक कायदा, विविध हेल्पलाईन्स इत्यादींबाबत जनजागृती करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली इन्स्पेक्टर दामिनी ही चौदा चित्रकथांची पुस्तिका महाराष्ट्रात प्रथमच तयार करण्यात आली आहे. डमी गन, चाकू, तलवार व वाहनांसोबत स्टंट असणारे दृश्य सोशल मीडियाद्वारे पोस्ट करणाऱ्या तरुणांना सायबर सेलच्या माध्यमातून शोधून यातील अल्पवयीन मुलांना त्यांच्या पालकासह बोलावून असं गैरकृत्य न करण्याबाबत समुपदेशन करून अशा प्रकारे एकशे सत्तावन्न मुलांना साभार परत करण्यात आला आहे. लातूर शहर व जिल्ह्यातील विविध शाळांमधील तीस हजार विद्यार्थ्यांची पोलीस सुरक्षा संदर्भात जनजागृती करण्यासाठी निबंध लेखन स्पर्धा घेण्यात आली आहे. शालेय विद्यार्थ्यांकरता लातूर जिल्हा पोलीस दलाकडून भव्य पोलीस प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येत असून यात हजारो शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. काही कॉपी चालक विद्यार्थ्यांना डार्क रूम आडोसा करून चुकीच्या कृत्यांना वाव देत होते. ही बाब निदर्शनास येताच माननीय पोलीस अधीक्षक यांनी पत्रव्यवहार करून दिनांक वीस जून दोन हजार तेवीस पासून जिल्हाधिकारी साहेब लातूर यांनी कॉफी शॉप चालकांकरता अधिसूचना जारी केली आहे. विद्यार्थी व नागरिकांना पोलीस सुरक्षा संबंधी जनजागृती करण्यासाठी प्रत्येक वर्षी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असते. टाटा सामाजिक आणि विज्ञान संस्थाची प्रयासच्या सहकार्यानं राज्यात प्रथमच दोन दिवसीय अपराधी पुनर्वसन कार्यशाळेचं आयोजन करून यात एकशे एकोणनव्वद अपराधी सामील झाले होते. याशिवाय महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचे सदस्य यांच्या उपस्थितीत बालकांसंदर्भात दोन कार्यशाळांचं आयोजन, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या मदतीनं ऑपरेशन मुस्कान अंतर्गत अल्पवयीन मुलामुलींचा शोध, बालकामगार व बालमजुरी यास प्रतिबंध करण्यासाठी कायदेशीर कारवाई, आषाढी एकादशी निमित्त शालेय विद्यार्थ्यांची सायबर वाहतूक जनजागृती दिंडीचं आयोजन, दामिनी पथक भरोसा सेलच्या माध्यमातून एक लाखांपेक्षा जास्त शालेय विद्यार्थ्यांना भेट देऊन त्यांना पोक्सो कायदा, विविध सुरक्षा संबंधी helplines, good touch bad touch इत्यादी संबंधी जनजागृती करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी बालकांच्या सुरक्षिततेसाठी अखंडपणे प्रभावीपणे केलेल्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या बालस्नेही पुरस्कारासाठी निवड झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.